एक फार मोठं शहर होतं. त्या शहरात लाखो लोक राहत होते. पूर्वीच्या काळी लोक एकमेकांच्या संगतीत राहत आणि बसत उठत असत. पण नव्या जमान्यात माणसाचा स्वभावच वेगळा बनलेला आहे. या शहरातील सगळी माणसे आपापल्या कामातच मग्न होती. काहींना तर कुटुंबातल्या माणसांचीही पर्वा नव्हती. भजन कीर्तन, भक्ती परोपकार, दयामाया वगैरे सांस्कृतिक गोष्टीही कमी झाल्या होत्या. दुराचारांना पार नव्हता. दारू, जुगार, रेससट्टा, व्याभिचार, चोरी वगैरे अनेक गुन्हे शहरात सर्रास होत होती. अशी एक म्हण आहे की हजारो निराशेच्या गोष्टीत एक अमर आशा लपलेली असते. त्याप्रमाणेच शहरात इतका मोठा दुराचार असूनही त्यात काही चांगली माणसेही राहत होती. अशा चांगल्या माणसात शीला आणि तिचा पती यांचा संसार गणला जात होता. शीला वृत्तीने धार्मिक आणि संतुष्ट होती. तिचा पतीही विचारी आणि सुशील होता. ती पतीपत्नी इमानदारीने जगत होती. ती कधी कोणाची निंदा नालस्ती करीत नसत आणि ईश्वर भक्तीत सुखाने कालक्रमणा करीत. आदर्श असा त्यांचा संसार होता. आणि शहरातले लोक त्यांच्या संसारी जीवनाची वाखाणकी करताना थकत नसत. शीलाचा संसार याप्रमाणे सुखात चालला होता. पण म्हणतात ना, कर्मगती काही निराळीच असते. विधात्याचा लेख कोणी वाचू शकत नाही. माणसाचे भाग्य एका घडीत राजाचा रंक बनवते आणि रंकाचा राजाही बनवते. न जाणो शीलाच्या पतीला मागील जन्माचे कर्मफळ भोगण्याचे कदाचित बाकी असेल. त्यामुळे त्याला वाईट संगत लागली. संगतीचा परिणाम म्हणून एका रात्रीत कोट्याधीश होण्याची स्वप्ने तो पाहू लागला. भलत्याच धंद्यात तो पडला आणि करोडपती होण्याऐवजी रोडपती झाला. रस्त्यातील भिकाऱ्याप्रमाणे त्याची हालत झाली. शहरात दारू, जुगार, सट्टा, रेस, चरस, गांजा वगैरे वाईट सवयी फैलावल्या होत्या. शीलाचा पती त्याला दारूचे व्यसन जडले.
रातोरात श्रीमंत होण्याच्या लोभात दोस्तांच्या चितावतीने त्याला रेस जुगार खेळण्याचा नाद लागला. थोडेफार शिल्लक राखलेले पैसे आणि बायकोचे दागिने वगैरे सर्व काही तो गमावून बसला. एक काळ असा होता की आपल्या सुशील पत्नीच्या सहवासात तो आनंदात आणि मजेत राहत होता आणि ईश्वर भजनात सुखाने आपला काळ घालवत होता. त्याऐवजी आता घरात दारिद्र्य आणि उपासमार आली. पूर्वी सुखाने खायला प्यायला मिळत होते, त्या ठिकाणी आता दोन वेळ पोटभर जेवण मिळायचेही वांदे पडले आणि नवऱ्याच्या शिव्या खायची शीलावर पाळी आली. शीला सुशील आणि संस्कारी स्त्री होती. पतीच्या वर्तनाचे तिला खूप दुःख होत होते, पण परमेश्वरावर भरवसा राखून आणि मन मोठे करून ती सर्व सहन करी. अशी म्हण आहे की सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे अवश्य येतेच. त्यामुळे दुःखानंतर एक दिवस सुख येईलच अशी श्रद्धा ठेवून प्रभुभक्तीत ती लीन झाली. अशा रीतीने दारुण दुःख सहन करता करता प्रभुभक्तीत दिवस घालवता घालवता एक दिवस दुपारी तिच्या दरवाजात कोणीतरी येऊन उभे राहिले. शीला विचार करू लागली की माझे घर दुःखाने आणि दारिद्र्याने भरले आहे. अशा वेळी माझ्याकडे कोण आलं असेल बरं? तरी पण आपल्या दारी आलेल्यांचे स्वागत करण्याचा आर्यधर्माचा संस्काराची जाण असल्यामुळे ती उठली आणि तिने दरवाजा उघडला. पाहिले तो तिथे एक माताजी उभी होती. वयाने ती खूप मोठी दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावर अलौकिक तेज झळकत होते. डोळ्यातून जणू अमृताचे थेंब पडत होते. तिचा उमदा चेहरा करुणा आणि प्रेमाने चमकत होता. तिला पाहताच शीलाच्या मनाला अपार शांती वाटली. त्या माताजीला ती ओळखत नव्हतीच, तरी पण तिला पाहताच तिचे मन आनंदाने भरून आले. माताजीचे स्वागत करून तिला तिने घरात नेले आणि एकुलत्या एका फाटक्या तुटक्या चटईवर मोठ्या संकोचाने तिने तिला बसवले. माताजी तिला म्हणाली, काय शीला, मला तू ओळखलं नाहीस? काहीशा संकोचाने शीला म्हणाली, माताजी, तुम्हाला पाहून मला खूपच आनंद झाला आहे. मनाला शांत वाटत आहे.
माताजी हसून म्हणाली, काय विसरलीस? लक्ष्मीजीच्या मंदिरात दर शुक्रवारी भजन होत असतं. त्या ठिकाणी मी पण जात असते. तिथे दर शुक्रवारी आपली भेट होते. पती भलत्याच मार्गाला लागल्यापासून अत्यंत दुःखी झाली होती. त्या दुःखाने ते लक्ष्मी मातेच्या मंदिरात पण अलीकडे जात नव्हती. लोकांना भेटण्याची तिला शरम वाटत होती. ती आठवण करू लागली, पण या माताजीला कधी पाहिल्याचे तिला आठवत नव्हते. तेवढ्यात माताजी म्हणाली, लक्ष्मीजीच्या मंदिरात किती चांगले भजन तू गात होतीस. अलीकडे तू दिसत नव्हतीस. तेव्हा मी विचारात पडले की तू हल्ली काय येत नाहीस, आजारी बिजारी तर नाहीस ना, असा विचार मनात येऊन खबर काढण्याकरता मी आले. माताजीच्या या अत्यंत प्रेमळ शब्दांनी शीलाचे हृदय भरून आले. तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. माताजीच्या समोर ती हुंदके देऊन रडू लागली. माताजी म्हणाली, मुली, सुखदुःख हे ऊन आणि सावलीप्रमाणे असते. सुखानंतर दुःख येते, त्याप्रमाणे दुःखानंतर सुख येतेच. तू मनात धीर धर आणि तुझे दुःख मला सांग. तुझे दुःख हलके होईल आणि दुःखावर काहीतरी इलाजही सापडेल. माताजीचे बोलणे ऐकून शीलाचे मन शांत झाले. माताजीला ती म्हणाली, माताजी, माझ्या संसारात खूप आनंद आणि सुख होते. माझे पतीही सुशील होते. ईश्वराच्या कृपेने पैशाच्या बाबतीतही आम्ही समाधानी होतो. पण देवाचा आमच्यावर कोप झाला आणि माझ्या पतीला वाईट संगत जडली. त्या संगतीत दारू, जुगार, रेससट्टा, चरस, गांजा वगैरे वाईट सवयीवर जाऊन त्याने सर्वनाश करून घेतला आणि रस्त्यावरच्या भिकाऱ्यासारखी आमची स्थिती झाली. स्वतःच्या भक्ताकडे ती दयेच्या भावनेनेच पाहते. तेव्हा मनात धीर धर आणि लक्ष्मी माताजीचे व्रत कर, म्हणजे सर्व काही ठीक होईल. लक्ष्मी माताजीच्या व्रताची गोष्ट ऐकून शीलाचा चेहरा खुलला. तिने विचारले, माताजी, लक्ष्मी मातेचे व्रत कसे करतात ते मला सांगा. ते व्रत मी जरूर करेन. दुसऱ्याच दिवशी शुक्रवार होता. सकाळी स्नान करून मनातल्या मनात जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी अशी श्रद्धापूर्वक ती जप करू लागली. दिवसभरात कोणाची निंदा नालस्ती केली नाही. संध्याकाळ होऊन दिवे लागल्यावर हातपाय धुवून शीला पूर्वेकडे तोंड करून बसली. पूर्वी घरात सोन्याचे दागिने पुष्कळ होते, पण वाईट संगतीच्या नादी लागून तिच्या पतीने ते सर्व गहाण टाकले होते.
समोर पाटावर रुमाल पसरून त्यावर तिने तांदळाची एक लहानशी रास केली. तिच्यावर पाणी भरलेला तांब्याचा लोटा ठेवला. नंतर माताजीने जो विधी सांगितला होता त्याप्रमाणे तिने वैभव लक्ष्मी व्रत केले. घरात खडीसाखर होती, तिचा तिने प्रसाद केला. पतीला जेव्हा तो प्रसाद दिला त्या क्षणापासून त्याच्या स्वभावात फरक पडू लागला. त्या दिवशी पतीने तिला मारझोड केली नाही. तिला खूप आनंद वाटला. पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने तिने एकवीस दिवस शुक्रवार वैभव लक्ष्मी व्रत केले. एकविसाव्या शुक्रवारी माताजीने सांगितल्याप्रमाणे व्रताचे उद्यापन करून सात स्त्रियांना तिने वैभव लक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका भेट म्हणून दिली. नंतर मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपातील फोटोला वंदन करून तिने मनोभावे प्रार्थना केली की हे माता धनलक्ष्मी, मी तुझे वैभवलक्ष्मी व्रत मनोभावाने आज पूर्ण केले आहे. हे माता, आमचे कल्याण कर, आमच्या मनातील इच्छा पूर्ण कर, निर्धनांना धन दे, निसंतानांना संतान दे, सौभाग्यवतीचे सौभाग्य अखंड राहो, कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर, तुझे व्रत करणाऱ्यांना सुख पुन्हा मिळवून दे. अशा रीतीने शास्त्रोक्त विधिपूर्वक पू पूर्ण श्रद्धेने शीलाने व्रत केले आणि तात्काळ त्याचे फळही तिला मिळाले. तिच्या पतीला जी वाईट संगत लागली होती ती सुटून त्याच्यात सुधारणा झाली. वैभवलक्ष्मी व्रताचा हा प्रभाव पाहून शेजारी पाजारी स्त्रियांनी शास्त्रोक्त पद्धतीने हे व्रत करण्यास सुरुवात केली. हे माता धनलक्ष्मी, शीलाला जसे तू फळ the less तसे सर्वांना फळ दे, सर्वांच्या इच्छा पूर्ण कर, सर्वांना सुख शांती दे. जय माता धनलक्ष्मी.